नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. ज्ञानासाठी प्रगती करणारा गुरुजनांचा शिक्षक या दिनाचे औचित्य साधून नाशिक येथे रविवारी शैक्षणिक संकुल येथील समृद्धी बँक्वेट हॉल येथे समाजातील 400 शिक्षकांचा राज्यस्तरीय गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष अरुण काशीनाथ शिरोडे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्त व्हाईस ॲडमिरल सुनीलजी भोकरे, इस्रोचे शास्त्रज्ञ अविनाशजी शिरोडे, पुणे येथील उद्योजक मनोजजी शिरोडकर, ठाणे येथील उद्योजक भागवतजी वाणी हे होते. तर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती पूजन करून गुणगौरव सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या गुरुजनांचा गुणगौरव करून 450 शिक्षकांचा राज्यस्तरीय गुणगौरव करण्यात आला. गुजरात, मध्य प्रदेश, बडोदा, खेतिया, कल्याण, बदलापूर, पुणे, मुंबई, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, नगर, डोंबिवली, पालघर आदी जिल्ह्यातून शिक्षक उपस्थित होते. दातृत्वाने स्वतःहून शैक्षणिक संकुलात शिक्षकांनी देणगी देऊन एका शिक्षकांप्रतीचा वेगळा आदर्श निर्माण केला. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या मनोगतात भोकरे सरांनी शैक्षणिक संकुलातील सुविधा या अतिशय उत्कृष्ट देणार हे बघून शिक्षकांचा उत्साह वाखाणण्याजोगा आहे. शैक्षणिक संकुलाचे बांधकाम बघून, त्यात संकुलात दिल्या जाणाऱ्या सुविधा बघून उपस्थित मान्यवरांनी आनंद व्यक्त केला. Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.